टर्कीमधून येणाऱ्या अनेक गोष्टींवर भारताकडून आता बहिष्कार टाकण्यात येतोय, ज्यामध्ये सफरचंद असतील, ड्रायफ्रूट असतील किंवा इतर वस्तू असतील. पण आता एक आश्चर्यचकित करणारी आणि तेवढीच धक्कादायक बाब पुण्यातून समोर येते, कारण पुण्यातील भूमिगत मेट्रोच्या चार मेट्रो स्टेशनच्या टनलिंगचं काम एका टर्किश कंपनीला देण्यात आलं. मी सध्या पुण्यातील सिव्हिल कोर्ट या स्टेशनच्या जवळ परिसरात आहे आणि हा सिव्हिल कोर्ट जे मेट्रो स्टेशन आहे ते देखील भूमिगत आहे. खरं तर दोन हजार एकोणीसमध्ये पिंपरी चिंचवड ते स्वारगेट या भूमिगत मार्गावर असलेल्या तीन स्टेशनच्या टनलिंगसाठी निविदा जाहीर करण्यात आल्या होत्या आणि अनेक कंपन्यांनी खरं तर हा प्रकल्प मिळवण्यासाठी प्रयत्न केला. मात्र अखेर हे काम जे आहे ते टाटा प्रोजेक्ट्स आणि टर्किश कंपनी असलेल्या गुलेर मॅक यांना जॉईंट व्हेंचर म्हणून मिळालं आणि त्यानंतर या प्रकल्पासाठी तब्बल बावीसशे त्र्याऐंशी कोटी म्हणजे दोन हजार दोनशे त्र्याऐंशी कोटी रुपयांचा करार सुद्धा झाला, ज्यामध्ये पिंपरी चिंचवड ते स्वारगेट या मार्गाच्या एकूण सोळा किलोमीटर लांबीच्या कॉरिडॉरमधील पाच किलोमीटरचा भाग जो खरं तर भूमिगत आहे, ज्यामध्ये कसबा पेठ, बुधवार पेठ आणि मंडई यासारखे जे दाट लोकवस्तीमधून भाग जाणारे आहेत त्या स्टेशनचं काम जे आहे ते याच कंपनीला देण्यात आलं होतं. आणि सिव्हिल कोर्ट आणि स्वारगेट हे सुद्धा भूमिगत मेट्रो स्टेशन आहेत, त्यामुळे एकूण पाच स्थानकांच्या टनलिंगसाठी हे काम जे आहे ते दोन हजार एकोणीसमध्ये याच टर्किश कंपनीला देण्यात आलं होतं आणि जेणेकरून आता हा प्रोजेक्ट जो आहे तो खरं तर संपलेला आहे. एका बाजूला टर्कीच्या अनेक गोष्टींवर भारताकडून बहिष्कार टाकण्यात आलेला असताना यापुढे आणखी कुठले कठोर पावलं सरकार घेतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.